आज अतिशय आनंदाची बातमी आपल्याला अहिल्यानगर या जिल्ह्यातून मिळालेली आहे. माननीय श्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अहिल्यानगर आणि माननीय श्री नामदार अमोल धोंडीबा खताळ पाटील साहेब यांची लोणी येथे जनसंपर्क कार्यालय येथे सर्व अहिल्यानगरमधील युवा प्रशिक्षणार्थी यांनी भेट घेऊन आपलं निवेदन सादर केलेलं आहे. अतिशय कौतुकास्पद आज निवेदन या विद्यार्थ्यांनी सादर केलं आहे. या सर्व प्रशिक्षणार्थींचं मी अभिनंदन करतो व आभार व्यक्त करतो. जाणून घेऊया आपण या विद्यार्थ्यांनी काय काय केले त्यांच्या तोंडून. हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
अहिल्यानगरमधून बोलताय का?
हो हो.
कुठला तालुका सर?
माझं नाव योगेश रामचंद्र गुळवे, मी संगमनेर येथून बोलतो, अहिल्यानगर.
आपण स्वतः प्रशिक्षणार्थी आहात का?
हो सर.
कुठल्या आस्थापनेवर काम करताय आपण?
मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करे, संगमनेर तालुका, अहिल्यानगर जिल्हा येथे मी कार्यरत आहे.
आपला कार्यकाल संपला की आपण सध्या चालू आहे कामावरती?
माझा कार्यकाल म्हणजे 26 तारीख आहे, म्हणजे मला उद्या कार्यमुक्ती देण्यात येणार आहे.
ठीक आहे. आपल्यातर्फे काही शिफारस पत्रासाठी आपण आस्थापनेला विनंती वगैरे केली होती का?
विनंती केलेली, पण अजून काय दिलेले नाही.
तर आपला मुद्दा आपण मुद्द्याकडे वळूया. सर्वप्रथम आपण सर्व युवक प्रशिक्षणार्थ्यांच्या वतीने जे काही आज आपल्या जिल्ह्याचे जे कॅबिनेट मंत्री आहेत, ज्येष्ठ मंत्री आहेत,
हो,
राधाकृष्णजी विखे यांना आपण आज निवेदन दिलं, त्याचं आम्ही बातमी बघितली.
हो
याबद्दल तुम्ही आम्हाला सविस्तर माहिती देऊ शकाल का?
हो हो. बघा, आम्ही सर्व युवा प्रशिक्षणार्थी माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, जलसंधारण मंत्री, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अहिल्यानगर आणि खताळ पाटील साहेब हे संगमनेरचे आमदार यांना आम्ही सर्व अहिल्यानगर मधील युवा प्रशिक्षक यांनी भेट देऊन सर्व आमच्या कालावधी वाढून घेण्याबाबत चर्चा करून सविस्तर माहिती त्यांना सांगितली आणि त्यांनी आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी आम्हाला आश्वासन दिले व अहिल्यानगर येथील उपस्थित सगळे जे प्रशिक्षणार्थी होते यांना आम्ही पूर्ण प्रयत्न करू, तुमच्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करू असं आश्वासन देऊन आम्हाला.
अच्छा,
सांगितलं.
आणि येणाऱ्या अधिवेशनामध्ये कुठला मुद्दा वगैरे घेऊ असं त्यांनी शब्द वगैरे आश्वासन वगैरे दिला का आपल्याला?
नाही, त्याबद्दल ते काही बोललेले नाही.
आपण निवेदन देताना त्यांची जी भूमिका होती ती तुम्हाला कशी वाटली? सकारात्मक की म्हणजे असे पॉझिटिव्ह वाटली की निगेटिव्ह वाटली?
त्यांची भूमिका एकदम सकारात्मक होती. त्याबद्दल त्यांनी तुमचा कार्यकाल वाढवून देण्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले.
जवळपास किती विद्यार्थी मिळून तुम्ही आजचं निवेदन सादर केलं सर?
जवळपास 30 ते 35 विद्यार्थी मिळून आम्ही निवेदन सादर केलेले त्या ठिकाणी.
हे कुठल्या कुठल्या तालुक्यातले होते आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यातून?
अहिल्यानगर जिल्ह्यातून आम्ही संगमनेर, अकोले, राहुरी, पारनेर वगैरे आम्ही एवढे मुलं तिथे होतो.
जर समजा विधान मंडळात विधान भवनामध्ये जे अधिवेशन होणार आहे यामध्ये जर तुमचा मुद्दा श्री राधाकृष्ण विखेजी यांनी जर उपस्थित केला तर आपल्याकडून जो काही प्रयत्न झाला हा अतिशय यशस्वी झाला, याबद्दल तुमच्या मनात अतिशय उत्सुकता असेल, उत्सुकता असणार आहे ना तुमच्याबद्दल तुमच्या मनात? हॅलो.
हो हो, आमच्या मनात भरपूर हे असणार आहे.
आणि हा कार्यकाल वाढण्यासाठी जे काही तुम्ही महाराष्ट्रभर आंदोलन उभं करत आहात यामध्ये सर्व तुम्ही स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहेत यांना विश्वासात घेणार आहेत ना?
हॅलो. हो, हो, घेणार आहोत.
अच्छा, ठीक आहे सर. आपण दिलेली माहिती मला पूर्ण जे आपले युवा महाराष्ट्रभर युवा प्रशिक्षणार्थी आहेत यांच्या माध्यमापर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही जे मोलाचं कार्य केलं त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी असेल.